आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
व्यापारी म्हणून प्रतिक्रिया द्यायची तर काय प्रतिक्रिया द्यावी इथून आधी सुरुवात होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काय चालू आहे ह्या याच्यातून एकच निदर्शनाला येतं आहे, हे एकमेकांचे पाय ओढत आहेत. मी बसायचं खुर्चीवर का तू बसायचं खुर्चीवर, ह्याच्यात फक्त हे चालू आहे सत्ता संघर्षाचं. त्याच्यातनं सामान्य माणसाला किंवा व्यापाऱ्यांना किंवा शेतकरी वर्गाला ह्याचा काही फायदा नाही आहे. आताची जी राज्याची आर्थिक परिस्थिती असलेलं दुष्काळाचं सावट हे ह्या अनुषंगाने आताचे राज्यकर्ते म्हणा किंवा विरोधक म्हणा कोणी काही भाष्य करत नाही. फक्त आश्वासनांवरती आश्वासनं मिळतात, त्याच्यातून निष्पन्न काहीच होत नाही आहे. आता जो येणारा निवडणुकीचा काळ आहे त्या निवडणुकीच्या काळाला अनुसरून आताचा सत्ता संघर्षाचं निकालाचं वाचन होईल असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं. आणि ह्या याच्यामध्ये ह्या सगळ्या दृष्टीमध्ये एकच निदर्शनाला येतं आहे की मतदाराची किंमत ह्या राजकारण्यांनी शून्यावरती आणून ठेवलेली आहे. बस, बाकी याच्यातनं आमचं मतप्रदर्शन काही नाही. कृपा करून व्यापाऱ्यांकडे आणि शेतकऱ्यांकडे लक्ष द्या एवढीच विनंती आहे.
सगळंच पाहिलं तर गेल्या काही वर्षामध्ये तत्वनिष्ठ राजकारण संपून साटलोटं आणि सोयीचं राजकारण सुरू झालेलं आहे. गेल्या 1.5 वर्षाचा कालावधी पाहता Election Commission, High Court, Supreme Court, विधानसभा, विधान परिषद यांची कोर्ट या सगळ्यांच्या मधनं घोळून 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 चोथा झालेल्या विषयाचा ज्यातनं संपूर्ण रस निघून गेलेला आहे आणि आता फक्त तो चोथा शिल्लक राहिलेला आहे. या चोथ्यातनं काय अपेक्षित आहे लोकांना? लोकांना खरं तर याचा वीटच आलेला आहे. आणि हा चोथा जो काय आहे, हा चोथा चिवडून त्यातनं काय निष्पन्न होणार आहे याच्यामध्ये लोकांनाच काय इंटरेस्ट नाही. निकाल काहीही आला, कोणाच्याही बाजूने आला तरी लोकांची एक मानसिकता अशी झालेली आहे, आपण ज्या भावनेनं मतदान करतो त्या भावना आपले लोकप्रतिनिधी पुढं ठेवत नाहीत, ते आपल्या सोयीनं वाटेल ते उद्योग करत असतात आणि यामुळे यापुढं मतदानाला जायचं का नाही, या पक्षाला त्या पक्षाला या गटाला, म्हणजे आपण जे करतो किंवा व्यक्तिसापेक्ष जर राजकारण करायला गेलो तर ती व्यक्ती तरी त्या पक्षाशी किंवा आपल्याशी बांधील राहील का नाही याबद्दलच आता मतदारांच्या मनात शंका असल्यामुळे निकाल काही येवो, लोक याच्यातनं फार नैराश्यवादी झालेले आहेत.
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही ज्या लोकप्रतिनिधीला निवडून देतो त्यांनी त्यांच्याकडून सर्वसामान्य नागरिक म्हणून आमची अपेक्षा असते, त्यांनी ज्या याच्यातनं निवडून आल्यावर त्यांनी त्याच्याशी प्रामाणिक जनतेशी राहावं, नागरिकांशी राहावं आणि आपल्या जो कोण प्रतिनिधित्व पक्षातून करतात त्याचाही प्रामाणिक राहून त्यालाही न्याय द्यावा, ही सुद्धा सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
काय सांगाल आणि आज संध्याकाळी 4 वाजता निकाल आहे,
निकालाचं अपेक्षा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना सर्वसामान्य त्याचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे आहेत, पण ह्या आताच्या घडीत या लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य नागरिकांची तेवढी चिंता वाटत नाही. एक लोकशाही मार्गाने निवडणुका आल्या की त्यांना सर्वसामान्य नागरिक त्या दृष्टीने दिसतात, पण त्यांचा अपात्रता पात्रता हा निकाल त्यांना गांभीर्य वाटतो आहे. पण सर्वसामान्य नागरिकांची लोकप्रतिनिधी आम्ही जे निवडून दिलं आहे त्यांना त्या नागरिकांच्या समस्यांकडे गांभीर्य दिसत नाही असं यावरनं तरी दिसत आहे. तरी पण सरकार कोणाचंही असू नये ह्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने याचा निकाल लावून सर्वसामान्य नागरिकांना लोकप्रतिनिधींनी याचा न्याय द्यावा, हीच सर्वसामान्य नागरिक म्हणून अपेक्षा व्यक्त करतो.
काय प्रश्न आहे सर्वसामान्य नागरिकांचे?
आता समजून घ्या, एक वाढलेली बेरोजगारी, महागाई आणि काही सर्वसामान्य कुठच्याही प्रश्नाला जा, आता पेट्रोलचा दर घ्या तुम्ही, त्या पेट्रोलच्या एका गोष्टीवरनं जी दळणवळण साधनं आहेत, गरजेच्या वस्तू आहेत, अन्नधान्य, कडधान्य, सर्वसामान्य बेरोजगारांचे नोकरीविषयक अर्ज दाखल करताना 1000 रुपये फी आहे. मग ते 1000 फीच्या विषयाने सर्वसामान्य विद्यार्थ्याला काय ताण पडत असेल, त्याच्या आईवडिलांना शिक्षणाला त्रास घेत असताना, असे जे काही प्रश्न आहेत ते जोपर्यंत होत नाही त्या सर्वसामान्य नागरिकांना ह्या सरकारकडनं अपेक्षा काही पूर्ण केल्या असं वाटत नाही.
महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल काही तासात आपल्याला समजणार आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे याच निकाल देणार आहेत आणि या निकालासंदर्भात आताच आपण कणकवली शहरातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत आणि कणकवली शहरातील जे नागरिक आहेत, व्यापारी आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला निकालाशी काही देणं घेणं नाही, आम्हाला व्यवसाय आणि शेतकरी यांच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे अशा त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पण आज संध्याकाळी जो निकाल लागेल त्याच्यानंतर जे कोण अपात्र कोण पात्र हे ठरणार आहे आणि कुठेतरी कुठेतरी याचा निकालाचा जो जे सरकार आहे ते कोणाचं होईल किंवा कोणतं सरकार पडल्यानंतर काय प्रतिक्रिया उमटतील हे आपण पाहणार आहोत. पण सध्याच्या घडीला काही तासावर हा निकाल आहे आणि कणकवली शहरातील ज्या नागरिकांनी व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया दिली आहे की आपलं मत आम्ही दिलं की हे कोणाला देतं आणि आपलं जो नेता असतो तो आपल्या मतचा विचारही करत नाही, आपल्या मतात म्हणजे अक्षरशः आपल्याला विचारात घेत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे कुठेतरी कुठे हे सर्वसामान्य नागरिकांना या सत्ता संघर्षाच्या निकालाचा काही देणं घेणं पडलेलं नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी सरकारने याचा विचार करणे गरजेचं आहे की आपण जे लोक आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला मतं देतात त्याचा कुठेतरी आपण लोकांसाठी लोकाभिमुख कामं केली पाहिजेत, हेच एक लक्षात ठेवलं पाहिजे. कारण सध्याच्या परिस्थितीत आज जरी निकाल जरी असला तर निकाल काहीही लागोत, पण प्रत्येक नेत्याने आपल्या मतदारसंघातील कामं असतील, विकास असेल तो करणे गरजेचं आहे, असंच एकंदरीत या यांच्या बोलण्यावरून आपल्याला दिसलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad Live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.